नमस्कार मित्रांनो, मी अक्षय Click Marathi मध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्या जुन्या फेरफारमध्ये मोजणीनुसार क्षेत्र जुळत नाही किंवा नावामध्ये बदल असतो किंवा आपले जर का 4 वारस असतील तर आपल्याला सातबारावरती 3च वारस दिसत असतात किंवा बऱ्याच वेळेला आपल्या जुन्या नोंदीमध्ये चुका असतात आणि या चुकांचा परिणाम जो आहे तो आपल्या सातबारावरती बघायला मिळतो. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो की ही फेरफार नोंद रद्द कशी करावी. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा म्हणजे असा विषय आहे की बऱ्याच वेळा शेतकरी तलाट्याकडे जातात किंवा तहसीलदार ऑफिसला जातात, पण त्यांना बऱ्याच वेळा उत्तर मिळत नाही. त्यासाठी मित्रांनो, अर्ज कुठे करायचा, फेरफार नोंद रद्द कशी करायची, त्यानंतर त्याची संपूर्ण प्रोसेस काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण शेतकरी वर्गासाठी स्पेशल आजचा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या Click Marathi या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहतो. चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला जर का ही नोंद दुरुस्त करायची असेल किंवा रद्द करायची असेल तर हे अधिकार प्रांताधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी, ज्यांना आपण सब डिव्हिजनल ऑफिसर असेही म्हणतो, त्यांना हे अधिकार दिलेले असतात. तर मित्रांनो, आता ही याची संपूर्ण प्रक्रिया काय आहे स्टेप बाय स्टेप पाहूयात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्ही संपूर्ण बघितला तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी ॲक्युरेट कळेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. आता अर्जामध्ये काय नमूद करायचं आहे, तर मित्रांनो, अर्जामध्ये एक बाब नमूद करायची असली पाहिजे की मित्रांनो, माझा नोंद क्रमांक उदाहरणार्थ 202 असून ही नोंद चुकीने घेण्यात आलेली आहे आणि सदर नोंद चुकीने घेण्यात आली असल्याकारणाने सदर नोंद रद्द करून मिळावी, हा अशा पद्धतीचा अर्ज तुम्हाला तिथे करायचा आहे. त्यानंतर हा अर्ज केल्यानंतर त्याच्याबरोबर रेकॉर्ड रूममधून प्रमाणित प्रत अर्जासोबत जोडायचे आहे. म्हणजेच रेकॉर्ड रूममधून तुमचा गट नंबर वगैरे सगळे सांगून प्रमाणित प्रत जी आहे ती काढून घ्यायची आहे आणि ती या अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर सध्याचा चालू असणारा सातबारा व जुना सातबारा जो आहे तो संपूर्ण तिथे जोडायचा आहे. आता ही सगळी कागदपत्र जी आहेत ती प्रांताधिकारी यांना द्यायची आहेत. प्रांताधिकारी तुमच्या सगळ्या कागदपत्रांची तपासणी करून तहसीलदार व तलाठी यांचा अहवाल मागवतात. तहसीलदारांना ज्यावेळेस अहवाल मागवला जातो त्यावेळेस तहसीलदार जे आहेत ते तलाट्यांकडून अहवाल मागवतात व दोघांचे जे अहवाल आहेत ते सगळे प्रांताधिकारी यांना जात असतात. त्यानंतर ती नोंद जी आहे ती रद्द केली जाते. आता मित्रांनो, ही नोंद रद्द करण्याची प्रक्रिया काय आहे, तर मित्रांनो, तहसीलदार जे आदेश काढतात तर त्या आदेशानंतर तुम्हाला तलाट्याला अर्ज करायचा असतो. जो तहसीलदार आदेश देतात तो आदेश घ्यायचा आणि तलाट्याला अर्ज करायचा. तलाट्याला अर्ज करताना त्या अर्जासोबत या अर्जाची एक प्रत जोडायची आहे. आता ही अर्जाची प्रत जोडल्यानंतर तलाट्याला ज्या दिवशी तुम्ही अर्ज द्याल तिथून पुढे 15 दिवसाच्या आतमध्ये तलाट्याने ही नोंद तुमची धरणे बंधनकारक असते. तुमचा जर का उतारात बदल करायचा असेल तर उतारात बदल करून मिळतो किंवा फेरफार रद्द करायचा असेल तर रद्द करून मिळतो. मित्रांनो, ही संपूर्ण जी प्रोसेस आहे ती 15 दिवसाच्या आतमध्ये तलाट्याला करणे बंधनकारक असते. आणि जर का तलाट्याने ही संपूर्ण प्रोसेस जर का केली नाही तर तलाट्याची तक्रार कशी करायची याचा व्हिडिओ देखील आपण ऑलरेडी बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देऊन ठेवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहतो. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.